कारण इस्रायल आणि इराणमध्ये युद्ध भडकलंय. इराणनं मोसादच्या मुख्यालयावरती एक अतिशय मोठा हल्ला केलाय. इराणकडून मोसादच्या मुख्यालयावर क्षेपणास्त्र डागण्यात आलेली आहे.
2 מטר מהבית שלי.
थेट क्षेपणास्त्र डागली गेली असल्याचं आता बघायला मिळतंय.
וואי וואי וואי. על המוסד, הצליחו על המוסד אפילו.
एकंदरीत मोसाद ही एक गुप्तचर संस्था आहे.
וואו.
इस्रायलसाठी गुप्त पद्धतीनं काम करणारी ही संस्था आहे.
תביא גלילות.
इस्रायलच्या सुरक्षेसाठी ही संस्था काम करते आणि हेच मोसादचं मुख्यालय जे आहे ते लक्ष्य करण्यात आलेलं आहे.
2 מטר מהבית שלי. וואי וואי וואי. על המוסד, הצליחו.
इराण आणि इस्रायलमधील लष्करी संघर्ष शिगेला पोहोचलाय. इस्रायलने आतापर्यंत इराणची राजधानी असलेल्या तेहरानसह देशातील महत्त्वाचे लष्करी तळ आणि आस्थापना नष्ट केली. मात्र इराणकडूनही इस्रायलच्या हल्ल्याला तोडीस तोड प्रत्युत्तर दिलं जात आहे. इराणकडून इस्रायलची राजधानी असलेल्या तेल अवीव शहरावर सातत्यानं क्षेपणास्त्रांचा मारा सुरू आहे. इस्रायलचा जगविख्यात आयर्न डोम हे सुरक्षा कवच भेदून इराणची अनेक क्षेपणास्त्र अचूक लक्ष्यावर जाऊन आदळली. इराणच्या रिव्होल्युशनरी गार्डकडून आयर्न डोम प्रणाली भेदण्यासाठी नव्या तंत्राचा वापर करण्यात आला असंही कळतंय. आतापर्यंत इस्रायलने अनेकदा आपल्या आयर्न डोम प्रणालीचा मोठा गौगवा केला, मात्र या हल्ल्यानंतर झालेलं नुकसान बघता आयर्न डोम प्रणाली 100% सुरक्षित नाही हे स्पष्ट झाले. इस्रायल डिफेन्स फोर्सेसने तेहरानमधील एका अज्ञात हवाई तळावरतीही हल्ला केला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बघा, इराणच्या 2 F-14 Tomcat लढाऊ विमानांवरती हवाई हल्ला केल्याचा व्हिडिओ प्रसिद्ध झालाय. इस्रायली हवाई दलानं केलेल्या या कारवाईमुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर खळबळ उडाली आहे. जारी करण्यात आलेल्या या व्हिडिओमध्ये हल्ल्याची दृश्य स्पष्टपणे दिसत आहे. इराणच्या हवाई संरक्षण यंत्रणेला आव्हान देणारी इस्रायलची ही कारवाई मानली जाते. इराणकडून या हल्ल्याबाबत कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही आणि या हल्ल्यामुळे इस्रायल आणि इराण यांच्यातील तणाव आणखी वाढण्याची शक्यता आहे. तर इस्रायल डिफेन्स फोर्सेस अर्थातच IDFने मोठा दावा केलेला आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर इराणच्या सशस्त्र दलांचे नवनियुक्त चीफ ऑफ स्टाफ आणि वरिष्ठ लष्करी कमांडर्सपैकी एक अली शादमानी यांना ठार मारल्याचा दावा आहे. तेहरानमधील एका मुख्यालयावरती झालेल्या हवाई हल्ल्यामध्ये शादमानींचा मृत्यू झाल्याचा दावा करण्यात आला. IDFच्या गुप्तचर शाखेला मिळालेल्या माहितीच्या आधारे हे हल्ले करण्यात आल्याचं इस्रायलचं म्हणणं आहे. इस्रायलने आता थेट इराणचे सर्वोच्च नेते अली खोमेनींच्या हत्येचा प्लॅन आखला. मात्र खोमेनींच्या मदतीला अमेरिका धावलं. डोनाल्ड ट्रम्प यांनी खोमेनींची हत्या कशी रोखली पाहूयात.
इस्रायल करणार खोमेनींचा खात्मा? ट्रम्पनं रोखली खोमेनींची हत्या.
Netanyahu ट्रम्पचा आदेश धुडकावणार. इस्रायलनं इराणच्या टॉप कमांडर आणि अणुशास्त्रज्ञांची हत्या केल्यानंतर आपला मोर्चा थेट इराणचे सर्वोच्च नेते आयातुल्ला अली खोमेनींकडे वळवलाय. तर खोमेनी आमच्या निशाण्यापासून दूर नसल्याचा इशाराच इस्रायलनं दिलाय. मात्र अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी खोमेनींची हत्या रोखल्याची माहिती समोर आली. इराणनं अमेरिकन नागरिकांना लक्ष्य केलं नाही, त्यामुळे खोमेनींना लक्ष्य करणं योग्य नसल्याचं अमेरिकेचं मत आहे. खोमेनींची हत्या झाल्यास मध्य पूर्वेतील अमेरिकन तळ संकटात सापडण्याची शक्यता आहे. खोमेनी हे शिया समुदायाचे सर्वोच्च नेते असल्यानं भीषण युद्ध होण्याची भीती आहे. खोमेनींची हत्या झाल्यास युद्धात रशिया आणि चीन उडी घेण्याची शक्यता आहे. 2023 मध्ये इस्रायल विरुद्ध पॅलेस्टाईन संघर्ष पेटला. त्या दरम्यानच इराणचे राष्ट्रपती इब्राहिम रईसींची हत्या झाली होती. त्यावेळी हत्येमागे इस्रायल असल्याचा आरोप खोमेनींनी केला होता. त्याचा बदला घेण्यासाठी इराणनं इस्रायलवर जोरदार हल्ले करत युद्धात एंट्री केली. त्यानंतर इराण विरुद्ध इस्रायलमधील विस्तव काही जात नव्हता. त्यातच अचानक इस्रायलनं इराणची राजधानी दामस्कससह इराणच्या अणुकेंद्रांवर हल्ला करून युद्धाचं रणशिंग फुंकलं. एवढंच नाही तर मोसादनं इराणचे 13 टॉप कमांडर आणि अणुशास्त्रज्ञांची हत्या केल्याचं समोर आलंय. त्याला इराणनं तैल अवीवसह इस्रायलवर हल्ले करून उत्तर दिलंय. त्यामुळे मध्यपूर्व युद्धाच्या आगीत बेचिराख होण्याच्या मार्गावर असतानाच इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहूंनी ट्रम्प यांच्या हत्येचा इराण कट रचत असल्याचा आरोप केलाय. एवढंच नाही तर इस्रायलनं आता इराणच्या सर्वोच्च नेत्याची हत्या करण्याचा इशारा दिलाय. ट्रम्प यांनी खोमेनींची हत्या न करण्याबाबत इस्रायलला सूचना दिली आहे. मात्र नेतन्याहू ट्रम्प यांचा आदेश मानणार की खोमेनींची हत्या करून जगाला युद्धाच्या भीषण खाईत लोटणार, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
तर इराण आणि इस्रायलमधील युद्धाच्या पार्श्वभूमीवर तेहरानमधील भारतीय दूतावासानं भारतीयांसाठी काही सूचना जारी केल्या. बघा, भारतीयांना दूतावासाच्या संपर्कात राहण्याचा सल्ला दूतावासानं दिला. तेहरान तातडीने सोडण्याच्या याशिवाय सुरक्षित ठिकाणी जाण्याच्या सूचना दूतावासानं केल्या. या दरम्यान भारतीयांसाठी हेल्पलाईन नंबर्सही जारी करण्यात आलेला आहे. तेहरान तातडीने सोडा असं भारतीय दूतावासाचं म्हणणं आहे. दूतावासाच्या संपर्कात राहा असं सुद्धा भारतीय दूतावासानं म्हटलंय. तेहरानमधून सुरक्षित ठिकाणी जा. काही हेल्पलाईन नंबर जारी करण्यात आले. संपर्क साधण्यासाठी एक टेलिग्राम लिंक सुद्धा तयार केली आहे.
तर इस्रायल इराण युद्धाने भीषण रूप धारण केलं. इराणी नागरिकांना तेहरान सोडण्याचे आदेश देण्यात आले. त्यानंतर तेहरानच्या रस्त्यावर शहराबाहेर निघणाऱ्या वाहनांचं ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळालं. इस्रायलने आधीच तेहरान रिकामं करण्याचे आदेश दिले. कुठल्या तरी भयानक हल्ल्याची ही चाहूल आहे, कारण काहीतरी मोठं घडणार असेल तेव्हाच अशी सूचना दिली जाते. इराणच्या मिसाईल हल्ल्यामध्ये इस्रायलमधील तेल अवीव, हायफा या शहरांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि आता बातमी इस्रायल आणि इराणमधील युद्धासंदर्भात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणी नागरिकांना तेहरान ताबडतोब सोडण्याचा इशारा दिला. इस्रायल आणि इराणमधील युद्ध भडकलं. इराणची राजधानी तेहरान स्फोटांनी हादरली. दरम्यान इराणने अमेरिकेसोबत अणुकरारावर स्वाक्षरी करायला हवी होती असं ट्रम्प म्हणाले. इराणकडे अण्वस्त्र असू शकत नाही असंही ट्रम्प म्हणाले. तर इराणने सोमवारी इस्रायलवर केलेल्या मिसाईल हल्ल्यामध्ये अमेरिका आणि त्यांच्या दूतावासावर परिणाम झाला. तेल अवीवमध्ये असलेल्या अमेरिकेच्या दूतावासावर हल्ला झाला.
לא יודע מה אני הולך לראות.
या हल्ल्यामध्ये सुदैवानं कुठली जीवितहानी झालेली नाही, मात्र इमारतीच्या काही भागात मोठं नुकसान झालंय.
What the.
हल्ल्यानंतर दूतावास अनिश्चित काळासाठी बंदही करण्यात आला. कर्मचाऱ्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय.
תראו, רסיסים על הגלס ביץ'. אני צועד הביתה, אני עוד לא יודע מה אני הולך לראות.
या हल्ल्यानंतर ट्रम्प यांचं पुढील पाऊल काय असेल हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
What the. תראו, רסיסים על הגלס ביץ'. אני צועד הביתה, אני עוד לא יודע מה אני הולך לראות.
आणि आता एक मोठी बातमी. अहमदाबादहून लंडनला जाणारी फ्लाईट रद्द करण्यात आली आहे. AI 159 या विमानाचं उड्डाण रद्द झालं. विमानात तांत्रिक बिघाड होता आणि त्यामुळे उड्डाण रद्द करण्यात आलं अशी माहिती मिळते. एअर इंडियाचंच हे विमान आहे जे की आज रद्द करण्यात आलेलं आहे. अहमदाबादहून लंडनला जाणारं हे विमान होतं जे आज उड्डाण घेणार नाहीये.
कि भाई चलो फ्लाइट कैंसिल हो गई है. मैंने कहा चलो ठीक है, देखते हैं क्या रीज़न है. मैंने जाके पूछा कि भाई क्या रीज़न है, क्यों फ्लाइट कैंसिल की? वो बोले कि sir we don't know what's going on, right. So उनके पास कुछ जवाब नहीं है, कुछ कोई आंसर नहीं है उनके पास, राइट. वो अभी रिफंड का पूछा, बोल रहे हैं रिफंड अभी हम कुछ बता नहीं सकते.
तिकीट प्लेन कैंसिल हुआ, वजह कुछ नहीं बता रहे। वातावरण तो ये तो सब दूसरी प्लेन तो उड़ रही है ना। हमको वातावरण इंक्वायरी के लिए हमने पूछा, हमको कुछ मालूम नहीं है यहाँ क्या करने का। इंक्वायरी का पूछा कहाँ जाने का, तो क्या एक नंबर पे जाओ आप। हम एक नंबर पे गए पूछने के लिए, तो यहाँ क्यों इंटरनेशनल में इंक्वायरी करने की, यहाँ से वहाँ, वहाँ से यहाँ, ये इतना हैरान हो रहा है। कल 6-7 हज़ार रुपये खर्च करके आया है।
सुबह में हमारे मैसेज मिला कि भाई वो फ्लाइट रद्द किया, 3 घंटे लेट हुआ, 3 बजे कर दिया।
1 बजे की थी, अब 3 बजे बता रहा है। अब 3 बजे तो कोई मैसेज नहीं आया, पर वो अंदर से बोलता है कि रद्द किए है क्या, तो हम परेशान होता है एक घंटे से।
तर कोची टू दिल्ली जाणारं फ्लाईट देखील यामध्ये बॉम्ब असल्याची धमकी मिळाली आणि त्यानंतर त्याचं इमर्जन्सी लँडिंग नागपूरमध्ये झालं. इंडिगोची फ्लाईट तिला बॉम्ब असल्याची धमकी मिळाली आणि इमर्जन्सी लँडिंग झाली. नागपूर विमानतळावर सुखरूप ही फ्लाईट उतरली आहे. यामध्ये 157 प्रवासी असून त्यांना उतरवण्याचं काम करण्यात आलंय. यात पोलीस विभागाकडून आता तपासणी केली जाते आहे. ATC सोबत संपर्क साधून इमर्जन्सी लँडिंग झाली आहे. यात यापूर्वी दिल्या गेलेल्या धमक्यांमध्ये काहीच मिळू शकलेलं नाहीये. त्यामुळे यावेळेस आता नेमकं काय मिळालं किंवा नेमकं काय मिळतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असेल.
नागपुरात कोचीन टू दिल्ली जाणाऱ्या फ्लाईटला इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं आणि याच ठिकाणी मागच्या मागच्या बाजूला खरं तर एक कंपाऊंड आहे आणि त्या बाजूला इंडिगोची फ्लाईट जी आहे ते उतरली दिसते. प्रवाशांना सुखरूप उतरवण्यात आलेला आहे आणि या भागातून कुठलंही शूट करू नये अशा पद्धतीची माहिती जी आहे ते स्थानिक इथचे जे सुरक्षा रक्षक आहे त्यांनी दिलेली आहे. इथे जे आहे त्यांनी या भागातलं शूटिंग करू नये अशा पद्धतीचं जे आहे ते सांगितलं जात आहे. कुठल्याही पद्धतीचं काय कारण आहे तुम्ही शूटिंगसाठी नाही म्हणताय, काय नेमकं कारण आहे?
कारण कुछ नहीं है, आप ऑफिस तरीके जाइए, आप आउटसाइड से ले रहे हैं।
कुछ लोगों ने यहाँ पे शूट किया है यार, इससे पहले, तो आपके आने से पहले कर लिया फिर।
अभी नहीं किया, हमारे सामने नहीं किया किसी ने। हेलो।
आपण बघू शकतो कशा पद्धतीने आहे ते उत्तर देत नाही. मात्र याच ठिकाणी जे आहे जो फ्लाईट आहे आपल्याला इथून दिसू शकते बॅरिकेडिंगच्या माध्यमातून की फ्लाईट उतरलेला आहे. अग्निशमक दलाचे जे आहे ते तिथं तैनात आहे आणि या ठिकाणी आता शूटिंग करण्यास मज्जाव केला जातोय या पद्धतीने. त्यामुळे थोड्याच वेळात फ्लाईट झाली आहे. यामध्ये आता नेमकं काय आढळून येते हे सुद्धा पाहावं लागणार आहे. मात्र या फ्लाईटमध्ये जी धमकी दिली होती त्याचा पोलीस तपास करत आहे, तपासली जात आहे फ्लाईटमध्ये कुठला बॉम्ब आहे की नाही. या सगळ्या संदर्भात जे आहे सामने तुम्हाला हे दृश्य सुद्धा दाखवलेले आहे. तपासामध्ये आता निष्पन्न होईल की यात नेमकं काय होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ उलेसह पराग डोबडे, Saam TV news, Nagpur.
यानंतर एक मोठी बातमी आहे. सॅन फ्रान्सिस्कोहून मुंबईला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानामध्ये तांत्रिक बिघाड झालाय. त्यामुळे प्रवाशांना कोलकाता विमानतळावरती उतरावं लागलंय. फ्लाईट क्रमांक AI 180 Kolkata मार्गे मुंबईला जात होती. हे विमान कोलकाता विमानतळावर पोहोचलंय. यावेळेस विमानाच्या डाव्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाला असल्याचं कळतंय. त्यामुळे विमानाच्या टेक ऑफला उशीर झालाय. एअर इंडियाच्या विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची ही गेल्या 36 तासांमधली पाचवी घटना आहे. आपण बघितलं एअर इंडियाच्याच विमानाची अपघात झालेला होता, दुर्घटना घडली होती आणि त्यानंतर एअर इंडियाच्या विमानामध्ये अनेक तांत्रिक बाबी ज्या आहेत त्या योग्य नसल्याचं दिसतंय. बातमी केदारनाथमधल्या मुसळधार पावसाची आहे, कारण केदारनाथ घाटीत मुसळधार पाऊस झालाय आणि या पावसामुळे केदारनाथला जाणाऱ्या मार्गावर अनेक ठिकाणी भूस्खलन झालंय. बघा, मुसळधार पावसामुळे ओढे दुथडी भरून वाहताना आपल्याला दिसतंय. या ठिकाणी काही ठिकाणी पर्यटक जे आहेत ते सुद्धा अडकले असल्याचं पाहायला मिळतंय. शिवाय भाविकांच्या सुरक्षिततेचा विचार करून केदारनाथ धामची यात्रा पुढील आदेशापर्यंत पुढे ढकलण्यात आलेली आहे.
तर गेल्या 2 दिवसांपासून अमरावतीमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे तब्बल 176 हेक्टरवरील शेती पिकांचं नुकसान झालं. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात शेती पिकांच्या नुकसानीबाबत प्राथमिक अहवाल अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयानं जाहीर केला. यामध्ये सर्वाधिक केळी पिकांचं नुकसान झालंय. खरीप हंगामाच्या तोंडावर बळीराजा अडचणीत आलाय. कृषी विभाग आणि जिल्हा प्रशासनानं नुकसान झालेल्या पिकांचा पंचनामा करून अहवाल राज्य सरकारकडे पाठवला. त्यामुळे आता सरकारनं लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी ही मागणी शेतकऱ्यांनी केली.
3-4 दिवसापासून कंटिन्यू आमच्या इकडे पाऊस सोबत सोबत वादळी हवा खूप आहे. त्यामुळे आमच्या इकडे आजूबाजूच्या जंगलातले जे शेतकरी आहे त्यांचं अतोनात नुकसान होत आहे. कारण की प्रत्येकाच्या ज्याने ज्याने शेतात आपल्या शेतात केळी लावलेली आहे त्याच्यातलं 60% नुकसान कालच्या हवेमुळं झालेलं आहे. आज माझं 1.5 ते 2 लाखाचं नुकसान आहे. म्हणजे जवळपास 3500 झाडापैकी माझं 750-800 झाड जे कटाईला आलेलं झाड होतं ते पडलेलं आहे कालच्या.
शासनात काय मागणी आहे तुमची?
शासनास हीच विनंती आहे, लवकरात लवकर पंचनामे करावे आणि लवकरात लवकर जितकं नुकसान झालं आहे त्या प्रमाणात आम्हाला मोबदला देण्यात यावा.
आणि यानंतरची बातमी मोठी आहे. विमान हॉस्टेलला धडकल्यानंतर मुलांनी उड्या घेतलेल्या आहेत. हॉस्टेलमधील विद्यार्थ्यांनी उड्या मारलेल्या आहेत. विमान दुर्घटनेनंतरचा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये आपण पाहतोय विमान धडकलं आणि त्यानंतर विद्यार्थ्यांनी थेट उड्या मारल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. विद्यार्थी घाबरलेले होते आणि त्या दरम्यान या विद्यार्थ्यांनी थेट उड्या मारल्या असल्याचं बघायला मिळतंय. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडून. विशाल, आपण पाहतोय अहमदाबादमधल्या एअर इंडिया दुर्घटनेसंदर्भातली अतिशय मोठी अपडेट हाती येते आणि ही जी दृश्य आहेत ती निश्चितच धडकी भरवणारी. काय नेमकं घडलं होतं सविस्तर?
ज्या दिवशी विमानाचा अपघात झाला, ज्या मेडिकल हॉस्टेलवरती हे विमान कोसळलं त्यावेळेस मोठा स्फोट झाल्याचं आपल्याला दिसून आलं. अख्खं संपूर्ण ते विमान आहे बेचिराग झालं होतं. त्याचबरोबर याच मेडिकल हॉस्टेलमधले अनेक जे डॉक्टर्स होते, विद्यार्थी होते, त्यांचा देखील मृत्यू झाल्याचं आपल्याला ही उघड झालं होतं. मात्र ज्यावेळेस हे विमान धडकलं त्यावेळेस हे दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीवरती आणि आपण पाहतोय की विद्यार्थी जे आहेत त्या हॉस्टेलमध्ये कसे आपला जीव वाचवण्यासाठी चौथ्या पाचव्या मजल्यावरून खाली उतरण्याचा प्रयत्न करतायत. इतकंच नव्हे तर त्या हॉस्टेलमध्ये ते राहत होते, त्या हॉस्टेलमधले जे बेडशीट्स असतील, त्यांचे कपडे असतील, त्याचबरोबर खिडकीला लावणारे पडदे असतील, त्या सर्वांचा उपयोग करून ते खाली उतरत आहेत. कारण ज्या ठिकाणी विमान धडकलं होतं त्याची ही मागची बाजू आहे आणि पुढून उतरण्यासाठी म्हणजे ज्या एक्झिट गेट आहे तिथून जाण्याचा कोणताही मार्ग नव्हता. संपूर्ण हॉस्टेलमध्ये आगीचे लोळ आणि धूर पसरला होता. कसे बसे आपला जीव मुठीत घालून हे विद्यार्थी जे आहेत ते तिथून निसटून जाण्याचा प्रयत्न करत होते. इतकंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या अकोला जिल्ह्यातली एक विद्यार्थिनी देखील याच हॉस्टेलमध्ये शिकत होती, याच कॉलेजमध्ये शिकत होती आणि ते याच हॉस्टेलमध्ये राहत होती. तिने देखील आपल्यावरती जी त्यावेळेची जी परिस्थिती आहे आग लागल्यानंतर कशा प्रकारे स्वतःचा जीव वाचवला याची देखील माहिती जी आहे ती तिने सांगितली होती. तिने आपल्या रूममध्ये असणारे जे बेडशीट्स आहेत, ब्लँकेट्स आहेत ते आपल्या तोंडाभोवती गुंडाळून ते कशा प्रकारे तिथून निसटले, तिथून सुरक्षित बचाव केला स्वतःचा, याचं देखील तिने सविस्तर जी माहिती आहे ती सांगितली होती. मात्र आता त्याची ही दृश्य आपण स्पष्टपणे पाहू शकतो की तिसऱ्या चौथ्या मजल्यावरती असणारे हे विद्यार्थी जे आहे ते हॉस्टेलच्या बाल्कनीमधून बाहेर येण्याचा प्रयत्न करतायत. जरी बाहेर आलो तर खाली उतरायचं कसं, कारण खूप उंची आहे जमिनीपासून, यांची रूम जी आहे ती खूप उंचावरती आहे, उतरायचं कसं हा प्रश्न देखील त्यांच्या समोर उपस्थित आहे. त्याचबरोबर तिथले जे सहकारी आहेत, त्यांचे मित्र आहेत, ते एकमेकांना साथ देऊन खाली उतरण्याचा प्रयत्न करत आहेत आणि प्रामुख्याने यातून बाहेर येण्याचा एकमेव मार्ग होता त्यांचा की तिथून जंप करण्याचा.
अगदीच विशाल, अगदी काही वेळासाठी थांबवतीये. पुन्हा आपण ही दृश्य बघूयात. नेमकं काय घडलं होतं ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. हॉस्टेलमधला हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी उड्या मारताना आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसतात. एकंदरीत आपण जर बघितलं तर या दरम्यान अचानक एअर इंडियाचं विमान या हॉस्टेलला धडकलं. हे सर्व मेडिकलचे विद्यार्थी होते, शिकाऊ डॉक्टर्स यांच्यामध्ये काही होते आणि हे विमान धडकल्यानंतर आपला जीव वाचवण्यासाठी त्यांची एक धडपड आपल्याला बघायला मिळते. विद्यार्थ्यांनी थेट चौथ्या पाचव्या मजल्यावरून उड्या मारण्याचाही प्रयत्न केलेला आहे किंवा समोर दिसतील तो कपडा किंवा दोरी, बेल्ट हे सर्व काही हातात घेऊन त्यांनी खाली उतरण्याचा प्रयत्न केला. तर अहमदाबाद विमान दुर्घटनेसंदर्भात आणखी एक अपडेट आहे. दुर्घटनेतून बचावलेल्या प्रवाशाचा नवीन व्हिडिओ समोर आलाय. रमेश विश्वास कुमार कॉलेजच्या गेटमधून बाहेर येतानाचा व्हिडिओ आहे. मृत्यूच्या दाढेतून तो कसा बाहेर येतोय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय. अहमदाबादमध्ये जी दुर्घटना झालेली आहे त्याचाच हा व्हिडिओ आपण पाहू शकतो.
बातमी अमरावतीमधून. तांत्रिक बिघाड आणि तो दुरुस्त न झाल्यानं ग्रामस्थांना सहन करावा लागणारा मनस्ताप यातून चक्क तरुणानं महावितरणचं उपकेंद्र पेटवून दिलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अमरावतीच्या वलगाव उपकेंद्रात ही घटना घडलेली आहे. रेवसा गावामध्ये संपूर्ण रात्र वीज पुरवठा बंद होता. रात्रीच्या अंधारात वृद्ध, लहान मुलं, आजारी रुग्ण यांना त्रास सहन करावा लागला. सकाळ झाली तरी वीज आले नाही आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांचे फोनही बंद. अखेर लोकांचा संयम तुटला. दुपारी दोन अनोळखी तरुण वलगाव उपकेंद्रात आले. कुठली पूर्वसूचना न देता त्यांनी थेट ऑफिसमधील टेबलवरती पेट्रोल टाकून आग लावली. तिथल्या ऑपरेटरला धमकावलं आणि त्यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला. सुदैवानं मोठी जीवितहानी या दरम्यान टळली.
मी का म्हणतो, तुमची फेज 2 मधली जर असन.
दुसरीकडे चालत्या बाईकवर स्टंट करणं तरुणांच्या चांगलंच अंगलट आलं. जीवघेणा स्टंट करणाऱ्या या बाईक स्वाराला पोलिसांनी तब्बल
बराबर में
मैं झंडी मार दूं।
53,500 रुपयांचा दंड ठोठावला.
ना ना, तो बिल्कुल बराबर में ले भाई।
व्हिडिओमध्ये बाईकची नंबर प्लेट स्पष्ट दिसतेय.
ये हमारे ग्रेटर नोएडा में देखो,
पोलिसांनी त्वरित तपास केला, तरुणांवरती कारवाई केली.
सड़कों की ये स्थिति है, खुलेआम जो है सड़कों पे
नोएडा ग्रेटर नोएडा एक्सप्रेसवेवरती प्रेमी युगुलानं केलेल्या धोकादायक स्टंटमुळे सर्वत्र खळबळ उडालेली आहे आणि त्यानंतर आता पोलिसांनी हा दंड ठोठावलाय.
अश्लीलता परोसी जा रही है।
इसको बिल्कुल बराबर में ले।
मैं झंडी मार दूं।
ना ना, तो बिल्कुल बराबर में ले भाई। ये हमारे ग्रेटर नोएडा में देखो।
सड़कों की ये स्थिति है, खुलेआम जो है सड़कों पे अश्लीलता परोसी जा रही है।
आणि आता बातमी बीडमधल्या बॅनरबाजीची. बीडमध्ये धनंजय मुंडे आणि मंत्री पंकजा मुंडे यांच्यासह बॅनरवरती खुद्द वाल्मिक कराड झळकलाय. एकीकडे धनंजय मुंडे म्हणतात आरोपींना फाशी व्हायला हवी, मात्र दुसरीकडे आता बीड शहरातील बॅनरवरती आरोपी वाल्मिक कराडसोबत त्यांचे फोटो सुद्धा झळकलेले आहेत. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातला एक नंबरचा आरोपी आणि मास्टरमाइंड आहे. राष्ट्रवादीच्या जिल्हा सरचिटणीस बाप्पासाहेब घुगेंच्या वाढदिवसानिमित्त शहरात बॅनरबाजी करण्यात आली. आणि यानंतर एक राजकीय बातमी. मनसे आणि ठाकरे गट युतीचं घोडं अडलंय कुठे हा सवाल आहे. कारण मनसेला युतीचा प्रस्ताव नेमका द्यायचा तरी काय हा प्रश्न, हा पेच ठाकरेंसमोर उभा ठाकलेला आहे. कोणत्या जागांसाठी प्रस्ताव द्यायचा या कोंडीमध्ये ठाकरे गट आता अडकलेला आहे. एकीकडे मनसे आम्हाला ठाकरेंकडून कुठला प्रस्तावच आला नाही म्हणतीये, तर दुसरीकडे ठाकरे मात्र कोणत्या जागांसाठी प्रस्ताव द्यायचा, काय प्रस्ताव ठेवायचा याच ठिकाणी हे कोडं मात्र ठाकरेंचं सुटत नाहीये. इथेच हे घोडं अडलेलं आहे.